स्वप्नपूर्तीसाठी आधी स्वप्न बघावी लागतील. असंच स्वप्न बघितलं सदलगा या छोट्या गावातील स्वाती भोजे यांनी आणि आज त्यांचं एम्ब्रोप्रिनियर व्हायचं स्वप्न पूर्ण झालं. छोट्याशा गावामध्ये जेव्हा इतकं मोठं मशीन येतं तेव्हा कसं सेलिब्रेशन होतं ते चला पाहू स्वाती भोजे यांच्या सदलगा गावामध्ये.
माझं नाव स्वाती बाळासाहेब माळू मल्लावळ आहे. मी सदलग्यात राहते, तालुका चिकोडी आणि जिल्हा बेळगाव. हे सदलग्यामध्ये पहिलं मशीन आहे आणि आमचं हे एम्ब्रॉयडरी आहे, SSVनी एम्ब्रॉयडरी आणि टेलरिंग. मी टेलरिंग आता गेल्या 18 वर्षात करत आहे. मला हे मशीन पाहिजे होती. आता पाहिजे म्हटलं तर पण आता मला एक 2-3 वर्षापासून हे पाहिजे होती. मग आता पैशाचं पण हे होईल म्हणून आम्ही पुढं पुढं ढकलत आलते. त्याच्यानंतर आमचं मिस्टर जर साथ दिलीत म्हणून आम्ही मशीन आणले. ह्या मशीन नव्हतं, ह्याच्यामुळं आपले जे शिलाईचे 18 वर्ष झालं जे पोरी येत होती ना, ते सगळी बाहेर गावी जात होते. बाहेर म्हटलं तर पण इथं 30 किलोमीटर बाहेर जायला लागत होतं त्यांना. तिथं ह्या मशीन आणण्याचे मेन कारण म्हणजे माझे कस्टमर आहेत. कस्टमरने रिक्वेस्ट केले म्हणून आम्ही हे मशीन जास्तीत जास्त एवढं पैसे राहते तरी पण आम्ही आणले. मी मशीन हे यूट्यूबमध्ये बघितलेलं होतं, HSWचंच मशीन होतं, पण 5G आहे हे मला माहीत नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही मिस्टरला सांगितलं की मला मशीन हे घ्यायचं आहे. मग ह्यांनी त्यांच्या फ्रेंडला फोन केले, त्यांनी तामनकर सरांचं इंट्रोड्यूस करून दिलेत आम्हाला. मग आम्ही डायरेक्ट केलं सांगलीमध्ये. सांगलीमध्ये तामनकर हे शॉपमध्ये गेलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही आधी बघितलंय ते ह्याचं मशीन, म्हणजे आता गेल्या ह्याचं लॉंग झालेलं मशीन आहे, आता 5Gचं मशीन आलंय, ते तुम्ही घ्या म्हणून त्यांनी सजेशन दिले आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही हे मशीन घ्यायचं म्हणून ठरवून घरी आले. त्याच्यानंतर पैशाचं थोडंसं हे करून 15 दिवस करून मग ठरवून आले. त्याच्यानंतर एक 10-12 दिवसानं मशीन आमच्या घरी पोच झालं. तर पोच झाल्यावर दुसऱ्या दिवशी येऊन मशीन जोडून गेलेत. त्याच्यानंतर 2 दिवस जे आपलं ट्रेनिंग होतं ते ट्रेनिंग तेवढं देऊन गेलेत आम्हाला. हातापेक्षा पण ह्या मशीननं फिनिशिंग हे अगदी परफेक्ट A1 fitting होते. तुम्ही बघू शकता ह्याचं फिटिंग जसं आहे ना, आपण हातानं थोडंसं इकडं किंवा इकडं तिकडं होऊ शकते, पण ह्या machine inch to inch perfect बुट्टा असू देत काही असू देत, तुम्ही कुठं पण बघू शकता, तिकडे इकडं नाही होणार आहे डिझाईन. आपण जेवढं परफेक्ट ब्लाऊज आपल्याला एक्सेप्ट आहे तेवढं हे मशीन आपल्याला डिझाईन देऊ शकते आपल्याला. आणि जसं आपण डिझाईन म्हणतो तसं देऊ शकतो. हातानं आपल्याला करायला गेलं तर किंवा मिनिमम आपल्याला 4 दिवस पाहिजेत, पण ह्या मशीन आपल्याला एका दिवसात 4 ब्लाऊज आपण काढू शकतो.
आपल्या पहिल्या ब्लाऊजमध्ये आपलं असं डिझाईन करून घ्यायला पाहिजे. ह्या मशीनमध्ये डिझाईन केल्यावर मग ब्लाऊज हे तयार करायला लागेल. आणि जे कोणी बायका असू देत किंवा लेडीज असू देत किंवा पोरी असू देत, ते आपलं करिअर करणार असतील तर ह्या एक ऑप्शन लई चांगला आहे.
नमस्कार, माझं नाव शुभांगी मनोज पाटील आणि मी राहायला सध्या इथं सदलगामध्येच आहे. पण आम्ही थोडे दिवस झालं मूव्ह झालोय की ठाणेला. पण ह्या पूनमताई एवढा छान ब्लाऊज शिवतात की मला ठाणेमध्ये असून सुद्धा मी दुसरीकडे ब्लाऊज कुठे टाकत नाही, यांच्याकडेच नेहमी टाकते. आणि यांची फर्स्ट शिलाई मशीन पायावरती चालणारी होती आणि त्याच्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिक मशीन घेतली. त्याच्यानंतर आता ही एम्ब्रॉयडरी 5G work करणारी मशीन घेतली. त्यामुळं आम्हाला याचा खूप फायदा होईल. आणि ब्रायडल वर्क वगैरे सदलगामध्ये करून मिळत नव्हतं, तर ते पण आता इथंच आम्हाला गावातल्या गावात करून भेटेल.
Hello everyone, my name is Priya Bhoje and I'm from Sadalga itself only. Recently I stitched many blouse from Poonam Mohini and personally I'm honestly very happy with their result because fittings are very perfect and many my colleagues also give blouse to them and they all also happy with their stitching and perfect fitting. Today they bought a new designer machine. It will be great helpful for all of us. So on that I'm congratulating them. Congratulations on your new stunning designer machine.
सर्वांना शुभ सकाळ. आज या सदलगा नगरीमध्ये आमच्या भगिनी सौभाग्यवती पूनम भोजे यांच्या घरी त्यांच्या स्वप्रयत्नाने खास करून सुरतहून हे ह्या आमच्या नगरीमध्ये सध्या सगळ्यांना हवे हवे असलेले एम्ब्रॉयडरी मशीन खास करून समाजाच्या आणि गावाच्या या सर्वांगीण विकासासाठी म्हणा, आमच्या इथे काही लोक या कामासाठी लांबचे कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली, बेळगाव या कामासाठी जायला होत होतं. ते काम इथं सदलग्यामध्ये त्यांनी सर्वांना उपयुक्त असे काम करून दाखवले आहे. या कारणानं त्यांचं किती कौतुक केलं तर कमी आहे. आणि या आता मशीनचे उद्घाटनाप्रसंगी आम्हा सर्वांना बोलून आम्हाला सगळं हे करून दिले, त्यांचं किती हे केलं तर कमी आहे. आणि आम्हाला इथं बोलून हे केल्यावर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीला आम्ही शुभेच्छा देतो.